नमस्कार सर्वांना, Vision GK Academy या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अंगणवाडी मुख्य सेविका पर्यवेक्षिका या ठिकाणी अतिसंभाव्य काही प्रश्न घेतलेले आहेत. बघा, हे सर्व प्रश्न येणाऱ्या परीक्षेसाठी खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत, त्यामुळे हा व्हिडिओ सर्वांनी प्रामाणिकपणे शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करायचा आहे आणि चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. तर आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, या ठिकाणी प्रश्न क्रमांक पहिला बघा, इरई नदीच्या काठावर खालीलपैकी कोणते शहर आहे? बघा, इरई या नदीच्या काठावर खालीलपैकी कोणते शहर आहे? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील. बघा, इरई नदीच्या काठावर चंद्रपूर हे शहर आहे. प्रश्न क्रमांक दुसरा पहा, महाबळेश्वर जिल्हा सातारा या ठिकाणी कोणत्या नदीचा उगम होतो? बघा, महाबळेश्वर जिल्हा सातारा या ठिकाणी कोणत्या नदीचा उगम होतो? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक चार राहील. महाबळेश्वर जिल्हा सातारा या ठिकाणी कृष्णा नदीचा उगम होतो. प्रश्न क्रमांक तिसरा बघा, घोलवड हे ठिकाण खालीलपैकी कोणत्या फळासाठी प्रसिद्ध आहे? बघा, घोलवड हे ठिकाण खालीलपैकी कोणत्या फळासाठी प्रसिद्ध आहे? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील. बघा, घोलवड हे ठिकाण चिकू या फळासाठी ते प्रसिद्ध आहे. प्रश्न क्रमांक चौथा पहा, पारस हा औष्णिक विद्युत निर्मिती प्रकल्प कोणत्या जिल्ह्यामध्ये? पारस हा औष्णिक विद्युत निर्मिती प्रकल्प खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तर या ठिकाणी बघा ऑप्शन क्रमांक दोन राहील. पारस बघा हा औष्णिक विद्युत निर्मिती प्रकल्प अकोला या जिल्ह्यामधला तो प्रकल्प आहे. प्रश्न क्रमांक पाचवा बघा, पाली बल्लाळेश्वर हे अष्टविनायक गणपतीचं मंदिर खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? बघा, पाली बल्लाळेश्वर बघा हे अष्टविनायक गणपतीचं मंदिर रायगड या जिल्ह्यामध्ये आहे. प्रश्न क्रमांक सहावा बघा, देऊळगाव रेहेकुरी बघा हे काळविटासाठी प्रसिद्ध असलेलं अभयारण्य खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? बघा, देऊळगाव रेहेकुरी बघा हे काळविटासाठी प्रसिद्ध असलेलं अभयारण्य अहमदनगर या जिल्ह्यामध्ये आहे. प्रश्न क्रमांक सातवा बघा, यशवंतराव चव्हाण बघा महाराष्ट्र मुक्त विद्यापीठ यांची स्थापना खालीलपैकी कोणत्या वर्षी झालेली आहे? बघा, यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठ बघा यांची स्थापना सन एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी या वर्षी बघा या विद्यापीठाची स्थापनाही झालेली आहे. प्रश्न क्रमांक आठवा बघा, सह्याद्री या पर्वताची निर्मिती खालीलपैकी कशामुळे झाली? बघा, सह्याद्री या पर्वताची निर्मिती खालीलपैकी कशामुळे झालेली आहे? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील. प्रस्तरभंग बघा या कारणामुळे सह्याद्री या पर्वताची निर्मितीही झालेली आहे.
प्रश्न क्रमांक नववा बघा, क्षेत्रफळाच्या दृष्टीने बघा महाराष्ट्र राज्यामधला सर्वात लहान जिल्हा खालीलपैकी कोणता? बघा क्षेत्रफळाच्या दृष्टीने महाराष्ट्र राज्यामधला सर्वात लहान जिल्हा खालीलपैकी कोणता जिल्हा आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक चार राहील. बघा मुंबई शहर बघा हा जिल्हा क्षेत्रफळाच्या दृष्टीने महाराष्ट्र राज्यामधला सर्वात लहान तो जिल्हा आहे. प्रश्न क्रमांक दहावा बघा, मुरुड जंजिरा बघा हा सागरी किल्ला खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये? मुरुड जंजिरा बघा हा सागरी किल्ला खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? बघा मुरुड जंजिरा बघा हा सागरी किल्ला तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा तीन राहील, रायगड या जिल्ह्यामध्ये आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, शेरवली बघा हे खालीलपैकी कोणत्या समाजसुधारकांचं जन्मगाव आहे? शेरवली बघा हे खालीलपैकी कोणत्या समाजसुधारकांचं जन्मगाव आहे? शेरवली. बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील. बघा महर्षी कर्वे यांचं बघा या ठिकाणी शेरवली हे त्यांचं जन्मगाव आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, यशवंतराव चव्हाण विकास प्रबोधिनी म्हणजेच बघा यशदा ही संस्था खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? बघा परीक्षेमध्ये प्रश्न विचार, यशदा बघा ही संस्था पुणे या ठिकाणी आहे. प्रश्न क्रमांक तेरावा बघा, मुळा नदीवरचा बघा ज्ञानेश्वर सागर हा जलाशय खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये? मुळा नदीवरचा ज्ञानेश्वर सागर बघा हा जलाशय खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा मुळा नदीवरचा बघा ज्ञानेश्वर सागर हा जलाशय अहमदनगर या जिल्ह्यामध्ये आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, जगामध्ये क्षेत्रफळाच्या दृष्टीने पहिला क्रमांक कोणत्या एका देशाचा लागतो? बघा जगामध्ये क्षेत्रफळाच्या दृष्टीने बघा पहिला क्रमांक हा रशिया या देशाचा लागतो. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, बघा भारताचं राष्ट्रीय गीत खालीलपैकी कोणतं आहे? बघा भारताचं राष्ट्रीय गीत खालीलपैकी कोणतं आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा दोन राहील, वंदे मातरम बघा हे भारताचं राष्ट्रीय गीत आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, सन दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार भारतामध्ये लोकसंख्येची एकूण घनता खालीलपैकी किती होती? बघा सन दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार भारतामध्ये बघा लोकसंख्येची बघा एकूण घनता तीनशे ब्याऐंशी बघा चौरस किमी. ऑप्शन क्रमांक चार या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक सतरा बघा, मल्याळम बघा खालीलपैकी कोणत्या एका राज्याची प्रमुख भाषा आहे? बघा मल्याळम बघा ही भाषा तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक मल्याळम बघा ही भाषा केरळ या राज्याची राज्यभाषा आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, लोणी बघा ही नदी खालीलपैकी कोणत्या एका राज्यामध्ये प्रामुख्याने आढळणारी नदी आहे? बघा लोणी ही नदी, बघा लोणी बघा ही नदी तर बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा चार राहील, राजस्थान बघा या राज्यामध्ये लोणी ही नदी आढळणारी नदी आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, सोयाबीनचे उत्पादन सर्वात जास्त खालीलपैकी कोणत्या एका राज्यामध्ये होते? बघा भारतामध्ये बघा सर्वात जास्त बघा सोयाबीनचं उत्पादन हे मध्य प्रदेश या राज्यामध्ये बघा सर्वाधिक सोयाबीनचं उत्पादन हे होत असते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, मत्स्य उत्पादन यांच्या संबंधीची क्रांती खालीलपैकी कोणती क्रांती आहे? बघा मत्स्य उत्पादन यांच्या संबंधीची क्रांती पहा तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा चार आहे. बघा नील क्रांती बघा मत्स्य उत्पादन यांच्या संबंधीची क्रांती आहे. बघा कोलार व हट्टी बघा कोलार व हट्टी बघा या सोन्याच्या खाणी खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये आहेत? बघा कोलार आणि हट्टी या सोन्याच्या खाणी पहा कर्नाटक या राज्यामध्ये आहेत. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, रेल्वेचे डबे बनवण्याचा कारखाना पेरांबूर खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये आहे? बघा रेल्वेचे डबे बनवण्याचा कारखाना बघा पेरांबूर तर जो की तामिळनाडू या राज्यामध्ये आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे पहिले अध्यक्ष खालीलपैकी कोण होते? बघा भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे बघा पहिले अध्यक्ष हे उमेशचंद्र बॅनर्जी बघा भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे पहिले अध्यक्ष होते. प्रश्न क्रमांक चोवीस बघा, उस्ताद बिस्मिल्ला खां हे खालीलपैकी कोणत्या वाद्य प्रकाराशी संबंधित आहेत? उस्ताद बिस्मिल्ला खां बघा उस्ताद बिस्मिल्ला खां हे शहिनाई वादक या वाद्य प्रकाराशी ते संबंधित आहेत. प्रश्न क्रमांक पुढचा, गोल घुमट बघा गोल घुमट बघा हे प्रसिद्ध स्थळ खालीलपैकी कोणत्या एका ठिकाणी? गोल घुमट बघा गोल घुमट बघा हे विजापूर कर्नाटक बघा या ठिकाणी गोल घुमट या ठिकाणी प्रसिद्ध स्थळ आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, सूर्याला सर्वात जवळचा ग्रह खालीलपैकी बघा सूर्याला सर्वात जवळचा ग्रह खालीलपैकी कोणता ग्रह आहे? बघा सूर्याला सर्वात जवळचा ग्रह म्हणजेच बघा बुध हा ग्रह पहा सूर्याला सर्वात जवळचा ग्रह आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, नाईल बघा ही जगातली सर्वात लांब नदी खालीलपैकी कोणत्या देशामधून वाहणारी नदी आहे? बघा नाईल बघा ही जगामधली सर्वात लांब नदी पहा तर या ठिकाणी इजिप्त या देशामधून ती वाहणारी नदी आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, भारतीय राज्यघटनेच्या समवर्ती सूचीमध्ये विषयांची एकूण संख्या खालीलपैकी किती आहे? बघा भारतीय राज्यघटनेच्या समवर्ती सूचीमध्ये बघा विषयांची एकूण संख्या बघा बावन्न या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा, भारतामध्ये बघा प्रथम कोणत्या वर्षी जिल्हाधिकारी यांचं पद निर्माण करण्यात आले? बघा भारतामध्ये सर्वात पहिल्यांदा जिल्हा अधिकारी यांचं पद खालीलपैकी केव्हा निर्माण करण्यात आले होते? बघा सन सतराशे बहात्तरमध्ये बघा सर्वात पहिल्यांदा भारतामध्ये जिल्हाधिकारी यांचं पद निर्माण करण्यात आले होते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, धर्मविवेचन या ग्रंथाचं लेखन खालीलपैकी कोणी केले? बघा धर्मविवेचन या ग्रंथाचं लेखन खालीलपैकी कोणी केलेलं आहे? तर या प्रश्नाचं उत्तर सर्वांनी कॉमेंट करून सांगायचं आहे. सर्वांनी व्हिडिओला एक लाईक करायचं आहे आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. आणि विद्या बघा या ठिकाणी आपल्याकडे अंगणवाडी मुख्य सेविका पर्यवेक्षिका बघा आपल्याकडे पाच हजार प्रश्नांचं या ठिकाणी अतिसंभाव्य पी डी एफ आहे. त्यामधले बघा बरेचसे प्रश्न बघा काल परीक्षेमध्ये पडले होते, त्यामधले सर्व प्रश्न खूप महत्त्वाचे आहेत.
जर कोणाला पी डी एफ घ्यायचं असेल तर नव्याण्णव बावीस चौसष्ट एक्क्याऐंशी एकोणतीस या मोबाईल क्रमांकावर फक्त नव्याण्णव रुपये फोनपे किंवा गुगल पे करायचे आणि व्हॉट्सअपला हाय करायचं आहे. तुम्हाला एका मिनिटाच्या आत व्हॉट्सअपवर या ठिकाणी I M P P D F हे पाठवले जातील. याचा फायदा नक्कीच सर्वांना होणार आहे.